Sanej Ayurvedic food supplement and medicine. Rinku राजगुरूचा एक डायलॉग ऐकण्यासाठी तरुणांची अफाट गर्दी. दारव्हा तालुक्यातील देऊळगाव वळसा येथील महालक्ष्मी मंदिरात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी सैराट फेम रिंकू राजगुरू खास आकर्षणाचा केंद्रबिंदू होती. तिची एक झलक बघता यावी यासाठी दिग्रस मतदारसंघातून हजारोंची गर्दी उसळली होती. यावेळी तिनं आपल्या मराठीत कळत नाही, इंग्रजीत सांगू का हा एकच डायलॉग उपस्थितांना ऐकवला. त्यालाही तरुणाईनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
बसतोय आणि ऐकतोय ना, तर हे बघून मला खूप बरं वाटतंय. नाही. मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? Thank you, thank you. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या सदिच्छा. Thank you.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.